घ्यायला पाहिजे.
आहे. शेकता शेकता तोंडात घाला ओला शेंगाच्या.
हा व्हिडिओ जर त्याने पाहिला तर त्याला बरोबर समजेल आणि तुम्हाला नक्की कमेंट्स करेल की हे लाडू कोणासाठी आहेत ते.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी
खळखळणारे,
पक्षी वारा.
समर्थ. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असालच की श्लोकचा अभ्यास घ्यायचं काम
खळखळणारे,
खळखळणारे पक्षी.
जे इथे चाललेलं आहे थोडंफार ना,
नाही नाही.
खळखळता का पक्षी?
कारण की त्याला थोडंफार घेऊन बसावं लागतं आणि त्याचा अभ्यास कमी आणि करामती जास्त ज्या आहेत ते
मनात नको सांगू. खळखळणारे,
नाड्या.
तुम्ही पुढे जाऊन व्हिडिओमध्ये पहा, म्हणजे तुम्हाला.
पाणी. पंख.
किलबिलणारे,
किलबिल.
आते पक्षी करणार,
पक्षी.
पक्षी पक्षी ना त्या म्हणतो. घोगवणारा,
सूर्य.
वारा.
वारा ग, गोळा,
कोण उगवता? सूर्य उगवतो आणि वारा उगवतो का?
घोगवणारा.
उगवणारा, मी उगवणारा ऐकलं.
कोणाला?
फोल्ड करायची नाही, मार खाशील.
व्यवस्थित घे. कोणता सण आवडतो त्याविषयी थोडं त्यात नाही, एकच सण लिही जो आवडतो तो, त्याच्याविषयी लिही, कसा साजरा करतात ते लिही, सणांचे वर्णन,
दोनच लिहू.
होळी.
सणाचे नाव लिही.
होळीच्या वेळेस मी अख्खा दिवस बाहेर होतो.
चुप बस.
चुप रे बाप्पा.
दिवसा पण आणि रात्री पण मी अंबिकामध्येच होतो.
कोणत्या महिन्यात येते ते पण लिही.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च,
मार्च रे.
बरंच कॅलेंडर बघ.
<laughs>
फेब्रुवारी, मार्च.
मार्च महिन्यात येते लिही, मार्च.
झाडाच्या वेलीने चढले.
खिडकीच्या पट्टीवर.
चढले.
बंडू थक्क का झाला? थक्क का झाला?
त्याने पहिल्यांदाच एवढे छोटे माणसं बघितले होते म्हणून.
सांग.
कारण की त्याने ठेंगूला बघून त्याला आश्चर्य झालं.
तो थक्क झाला.
आश्चर्य नाही झालं त्याला, तो थक्क झाला.
बंडूने कशाच्या होड्या बनवल्या?
अक्रोड. अक्रोडच्या त्याला
अक्रोडच्या टरफलाने.
अक्रोडच्या थडफडा थडफडणं तिकडे.
टरफलांनी, टरफल म्हणजे फोत्र खातो ना तू, ते काढतो ना फोत्रे रे, टरफलांनी.
कुत्र. त्यावर एक मोठासा एक दगड पडलेला होता.
हम्म.
त्याने उचलून तो साईडला केला आणि
लिहिलंय ते.
नाही.
त्याच्यावर चिठ्ठी व एक सिक्का पण होता.
मम्मी.
ते त्याने हा वाला होमवर्क दिला.
तू केला होता का?
नाही.
<laughs> केलाच नव्हता. गार हात शेकता शेकता काय करायला सांगितले आहे?
चार शेंगा तोंडात घ्यायला पाहिजे.
शेकता शेकता तोंडात घाला ओला शेंगाच्या.
हे बी लिहिशील का तिथं?
शिकता शिकता. अगं मग एका वाक्यात उत्तर लिहाय ना.
मग म्युझिक बी टाकायला लावलंय का तिथे?
शिकता शिकता.
तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी दुपारचा. तर हा व्हिडिओसुद्धा माझ्याने स्टार्ट किंवा एंड झालेला नाही आहे, पुढे जाऊन तुम्ही पाहालच. तर लाडू आणि चिवडा हे दोन पदार्थ असे आहेत ना की त्याच्यासाठी दिवाळी किंवा स्पेशल असा सण याची वाट पाहावी लागत नाही. आणि या ठिकाणी मी मैदा आणि रव्याचे छान असे लाडू जे ते करून घेत होते आणि सगळं मिश्रण एकत्र केल्यानंतर छान असे लाडू पण वळून घेतलेले आहेत.
तर बाकी नाही.
रेसिपी जी आहे ती आपल्या चॅनलवर ऑलरेडी मी अपलोड केलेली आहे, नक्कीच पाहून घ्या.
हॅलो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग. ब्लॉग सुरू झालेला आहे सकाळीच आणि याआधी तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलं आहे व्हिडिओमध्ये की छोटे छोटे ब्लॉग जे आहेत क्लिप त्या मी ॲड केलेल्या आहेत, त्या आहे 1 ते 2 दिवसाच्या, कारण की मध्येच व्हिडिओ स्टॉप झाले, पुन्हा कंटिन्यू करता आलेले नाही आहेत. कारण की माहिती आहे की सगळीकडे आता सध्या चाललेलं आहे परीक्षेचं वातावरण आणि अभि तर नाही, अभि तिचं करते, तिला सांगावं लागत नाही. आणि श्लोकला कसं आहे, तिला थोडंसं पुश करावं लागतं, सारखं सारखं तिला सांगावं लागतं किंवा मग घेऊन बसावं लागतं त्याला. तर चला आता बाकीची कामं झालीत, बाकीची राहिली आहेत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
जसेच्या तसं आहे पाणी पिते का नाही पित हे बघून घेतं.
नाही ग. बिन पैसे आलं.
मग कसं काय पाणी अर्धी बॉटलसुद्धा नाही पिलेली तू, कसं पाणी पिते मग? हां असं चल घे, दिवस आहे, थोडंसं पाणी तर पिझ्झा व्यवस्थित. हां कसं काय टाईम नाही राहत मला ह्या पोरीची, आता पाणीसुद्धा पित नाही पोट भरून.
टाइम नाही राहत ग बाई मला एवढा.
एक घोट पिलेला पाणी पूर्ण बॉटल तशी तशी होते.
एक घोट नव्हता, चांगलं होतं.
कशाला असेल अंदाज येत नाही का? तुझं समोर पाहिलं ना, फक्त असा एवढा बोट रिकामा होता फक्त बस बॉटलला. अगं पिझ्झा पाणी कशाला डॉक्टरांकडे पैसे वाया घालवायचे. तर आता इकडे खिचडीला फोडणी तर दिली गेली, भाजीपोळी झाली, शेवग्याची भाजी, त्यासोबत थोडीशी साधी खिचडी हवी आहे म्हणून मग डाळ तांदूळची धुवून घेते आणि मग कपडे धुवायला जाते. काहीच खाल्लेलं नव्हतं, भाजीपोळी कोण खाऊन गेलेलं होतं? तुला नाही सांगते का मी केलेलं नसता का भाजीपोळी, सांग बरं मला. मग काल 3 भाज्या केलेल्या होत्या, मुगाची उसळ, पुन्हा त्यांना दुधीची भाजी, भेंडीची भाजी, चपात्या. तरी ह्या लोकांना भात नाही तर खिचडी हवी होती, म्हणून काल असं चाललेलं होतं यांचं ना. इकडे बघ. आणि काल आपण केले होते छान असे लाडू, छान असे लाडू बनवलेले होते. तर एक मिनटं दाखवते. आहे आपले मैद्याचे आणि थोडेसे रव्याचे लाडू. दिवाळी जरी नाही आहे तरी पण लाडू असेल, चिवडा असेल, हे पदार्थ लागतातच. आता थोड्या वेळाने थोडासा पोहेचा चिवडा जो आहे तो पण करून घेईल, कारण की आता सुट्ट्या म्हटल्या म्हणजे यांना असे डबे भरून ठेवावेच लागतात. तर छान असे आपले मस्त असे मऊ लाडू झालेले आहेत.
बाकी यातले लाडू जाणार आहे एका जणाला. हा व्हिडिओ जर त्याने पाहिला तर त्याला बरोबर समजेल आणि तुम्हाला नक्की कमेंट्स करेल की हे लाडू कोणासाठी आहेत ते. तर बघूया कमेंट्स येते की नाही, आणि जोवर कमेंट्स येणार नाही तोवर मी पण सांगणार नाही की हे लाडू कोणासाठी आहेत ते. नक्की कमेंट्स करून ती व्यक्तीने सांगावी की हे लाडू कोणासाठी आहेत तर ते. तर स्वीट लाडू
सारच बस
आणि नाव वगैरे असेल ना तुमचं, असं आहे का? नवीन नवीनच पद्धती निघतात आता. याच्यावर पासिंग होणार आहे आता. हे काय अभ्यास नाही आहे, काय नाही आहे, आणि जे अभ्यास केला त्याचा पेपरच नाही आहे. म्हणजे मग आता अभ्यास कर अभ्यास कर सांगावं लागणार नाही, सिलेबसच नाही आणि काय विचारणार ते पण माहीत नाही ना. चला, आणि आत्ता वाजले आहेत बरोबर 5:15 5:30. आणि माझ्यासाठी छान असा चहा केलेला आहे मी. हो करते करते, हो बेटा 5 वर आहे ना. आणि इकडे अभि स्कूलमधनं आली दुपारी, कारण भर उन्हात नाही ते 2-2:30ला आलेली ती पण. आणि जेवण वगैरे केलं ना मस्तपैकी. आता ती झोपली, तिच्या पण उठण्याची वाट पाहिली मी, पण मग झोप येते म्हणून म्हटलं चला आता मीच माझ्यासाठी चहा करून घेते. सकाळी तिने खूप छान चहा केलेला, स्वतःच उठलेली मस्तपैकी. आणि इकडे एक मिनटं, इकडे आहे तर श्लोक झोपलेला. दुपारी मी थोडीशी लोळली होती तर तो माझ्याजवळ मस्तपैकी झोपून घेतलेला. तिलाही म्हटलं इकडे येऊन झोप, तर ती TV पाहता पाहता तिकडे झोपली झोप्यावर. माझा छान असा चहा. सकाळी अभिनेच मस्त चहा केलेला. 5:30लाच उठली, आंघोळ वगैरे करून घेतली तिची. श्लोकसाठी मस्त असं पाणी पण गरम करून घेतलेलं आणि चहा केलेला तिने आमच्या सगळ्यांसाठी. तर काही वेळेस आहे ना खूप समजूतदारपणाने वागतात मुलं, काही न सांगता, आणि काही वेळेस ना खूप जीव घेतात. पण मी पण थोडंसं दुर्लक्ष करते सध्या तरी. आता पिरियड म्हटलं चला पेपर परीक्षेचा पिरियड म्हणून 10 तारखेनंतर मग बिलकुल लाड नाही चालणार त्यांचे. 10 तारखेपर्यंत ठीक आहे. अभिला 10 आणि श्लोकला 13 तारखे चहा घेते, नंतर पुन्हा बघूया या पुढची रुटीन. तर हे आहे अर्धा लिटर दूध, तर त्याला साय वगैरे आहे म्हणजे आपण, आणि कोमटे झालेले ते छान असं गरम करून घेतलेलं मी. म्हणजे आता मी हात हे टाकला तर चटका लागत नाही एवढा, म्हणजे कोमट आहे, रूम टेम्परेचर जास्त पण नाही कमी. तर आता याला मी छान अशी विरजण जे आहे ते लावून घेते, कारण की रेडीमेडची जी दही आहे जास्त आंबट नसतेच. तर असं लावून घेते थोडीशी सेंटरला, थोडं थोडं, कारण की मी मागे ना एक दोन वेळेस सेम ट्राय केलेली पण ते तशी होतच नाही. आता काही वेळेस म्हणतात की आपण जसं विरजण लावलं दही, म्हणजे विरजनाची दही जशी असली तसं विरजण आपण दुधात टाकलं तशी दही लागते किंवा त्याची दही होते, असं बहुतेक जण म्हणतात. आंबट असेल तर आंबट, घट्ट असेल तर घट्ट.
असं म्हणतात, पण तरी आपण बघूया आता कसं होतं ते. कारण मला आहे ना सहसा विजन लावायला ना खूप भीती वाटते, खरं सांगते तुम्हाला. कारण की आपण करायला जातो काय नाही होतं काय. तर मी असं लावून घेतले आणि हलके थोडंसंच आहे ना फिरवून घेते, थोडासाच फिरवून घेते इकडे, बस. हा आहे आपला पोळ्यांचा डबा. तर याच्यात असं ठेवून देते. मी पण ट्राय करते तुम्ही की कसं होतं ते. आणि त्यानंतर याला छान असं झाकण लावून देऊ आणि पुन्हा इकडनं असा छान असा कापड मी याला लावून घेते. तर इकडे माझ्याकडे ना असा मोठा असा जाडसर टॉवेल आहे, हा धुतला आहे तो स्वच्छ नाही तर तुम्ही म्हणाल तसाच ठेवला काय, असा छान त्याला गुंडाळून देते. आणि जिथे गरम होतं आहे, म्हणजे असं गार ठिकाणी नाही, तर माठाच्या ठिकाणी किंवा बेसिंगजवळ नाही ठेवायचं आपल्याला, तर कोपऱ्यात ठेवायचं आहे. तर मग मी त्याला खाली जे ना ते मी लावून दिलं आहे. आता त्याला बिलकुल हात लावायचं नाही किंवा हलवायचं पण नाही. तर सकाळीच पाहूया आपण ते, बघूया बरं कशी होते दही.
तर दही बघूया सकाळी कशी होते ते, कारण की मी पण 2-3 वेळेस ट्राय केलेली तर ते जमलेली नाही आहे. आता पुन्हा पुन्हा एकदा ट्राय केलेली, आता बघते कसं होते काय होते ते. तर सकाळी तुमच्यासमोर म्हणजे ऑन कॅमेराच मी सगळं ओपन करेल, बघेल पाणी म्हणजे पाणी सुटतं आहे की घट्ट होते ते. तर चला आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी एंड करते. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा एकदा भेटेन नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना good night, bye bye, take care.